Sri Swami Samarth. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण करणार आहोत देवाचे शुद्धीकरण, म्हणजेच देवाची उजळणी शास्त्रोक्त पद्धतीने करायची आहे. चला तर मग घेतलेला आहे चार चमचे दही, थोडंसं आंबट दही घ्यायचं आहे. दोन चमचे बेसन पीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्याचसोबत एक अर्धे लिंबाचा रस घेतलेला आहे आणि थोडासा मधसुद्धा घातलेला आहे. एक तर देवाचा अभिषेकसुद्धा होतो आणि देवाची उजळणीसुद्धा होते. त्याचसोबत अर्धा एक चमचा हळदसुद्धा घातलेली आहे. अशा पद्धतीने देव जर उजळणी केले तर देव पण चकचक असे चमकतात आणि देवाला काही हानीही होत नाही. चला तर मग आता हे देव बघा किती काळे कूट झालेले आहेत. आपण रोज पूजा करतो, देवांना कुंकू लावतो, मग कुंकू लावल्याच्या नंतर देव कुंकामध्ये बरेच केमिकल मिसळलेले असतात. तरी पण तुम्ही कितीही हळदीचं कुंकू वापरा, किती आयुर्वेदिक वापरा, पण त्यामध्ये केमिकल असतो, त्यामुळे ना देव काळे पडतात. चला तर मग आता ह्यांनी काय करायचं आहे, आपल्याला देव छान असे उजळ उजळायचे आहेत. कोणतंही केमिकल न वापरता आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने देव उजळणी करायची आहे. चला तर मग ह्याला काय करायचं आहे, हे जे पेस्ट बनवून घेतलेली आहे सगळ्या देवाला लावून घेतलेली आहे. लावल्याच्या नंतर थोडंसं पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर नवीन ब्रश घ्यायचा आहे. नवीन ब्रश घेऊन सगळे देवाला छान असं घासून घ्यायचं आहे. पाहू शकता देव घासल्याच्या नंतर किती एकदम चकाचक चमकत आहेत आणि छान निघालेले आहेत एकदम. आता हे व्हिडिओ जे आहे ना नवरात्रीतला आहे, काही कारणामुळे आपल्याला अपलोड करता आलं नाही, तर मी आत्ता पाहिला, चला म्हणलं कामाचा व्हिडिओ आहे अपलोड करूया, आपण तर करून ठेवलेला आहे. ज्यांना कोणाला गरज असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पाहू शकता रेणुका देवीची मूर्ती अगोदर किती काळी कुठ होती आणि आता बघा किती छान अशी चमकत आहे. चला मग देवपूजा केलेली आहे, पानावर देव बसवलेले आहेत आणि इथं अष्टद अष्टकमल केलेला आहे आणि त्यावेळी अखंड दिवा लावायचा आहे. आता आपल्याला रोजचा पण दिवा लावायचा असेल तर देव देवाच्या दिव्याखालीही तांदळाची रास द्यायचीच असते, कारण तांदूळ हे लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, त्यामुळं तांदळाची रास ही द्यावीच लागते आणि खूप चांगलं असतं. जसं आपल्याला बसायला आसन लागतं ना, तशाच पद्धतीने दिव्याला सुद्धा आसन करायचं आहे. आणि दिव्या दिव्याची कधीही पूजा केल्याशिवाय देव दिवा प्रज्वलित करायचाच नाही. चला तर मग दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि मस्त देवाची पूजा पण केलेली आहे. त्यानंतर उपवासाची खीर बनवलेली आहे साबुदाण्याची, एकदम सिंपल पद्धतीने. थोडंसं तूप टाकलेलं आहे त्यामध्ये, हे शे भिजवलेला साबुदाणा असा फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर पाणी टाकलेलं आहे, पाणी टाकून शिजवलेलं आहे. नंतर मस्त घट्ट साईचं दूध घातलेलं आहे आणि स दूध घातल्याच्या नंतर शेवटी आपल्याला साखर टाकायची आहे, जेणेकरून आपलं जे खीर बनवलेली आहे ती फुटणार नाही.
तर अशा पद्धतीचं आपलं देवघर आहे आणि अशा पद्धतीचे देवघरामध्ये छान नवरात्रीचा घट उगवलेला आहे आणि त्या दिवशी केलेले आहे देवीचं कुंकुमार्चन. ज्या दिवशी साबुदाणा खीर बनवलेली होती त्या दिवशी देवीचं कुंकुमार्चन केलेलं आहे. मग देवीला पण गोडाचा नैवेद्य दाखवलेला आहे. क छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
लाईक करा, सेव.
जर तुम्ही तुम्हाला पण देवाची उजळणी कसं करायची असेल तर अशा पद्धतीने एकदा न एकदा नक्की करून बघा. कितीही काळे झालेले देव असू द्यात, मस्त चमचम चमकतात आणि सोन्यासारखे उजळतात. बरेच जण काय करतात, गरम पाण्याने वगैरे उकळायचं किंवा केमिकलचे ते पितांबरी ते बाबा पावडर लावून हे करतात, पण त्यापेक्षा शास्त्रोक्त पद्धतीने हे जर देव उजळणी केले त्यामध्ये देवाचा अभिषेकही होतो आणि देवाची उजळणी होते. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू.